नमस्कार, आज आपण कच्च्या बटाट्याचं खमंग खुसखुशीत thalipeeth बनवतोय. तर उपवासाच्या दिवशी तुम्हाला साबुदाणा खायचा नसेल किंवा झटपट काहीतरी बनवायचं असेल तर हे thalipeeth अगदी पटकन तयार होतं. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आता 3 बटाटे घेतले आहेत. तर याचा आधी आपण साल काढून घेऊया. तर आता तिन्ही बटाट्याचं मी साल काढून घेतलंय, याला किसून घ्यायचंय. तर किसणीची जी मध्यम बाजू असते त्याने आपल्याला किसायचंय, कारण आपल्याला मीडियम किस पाहिजे, फार बारीकही नको आणि फार जाडही नको. तिन्ही बटाटे आता किसून झालेले आहेत. यामध्ये वरून पाणी घालूया आणि हा बटाट्याचा किस आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यातला स्टार्च निघून जातो. तर आता पाणी घालून मी धुवून घेतलंय. किस चांगला पिळून आपल्याला दुसऱ्या भांड्यात घालायचा आहे. तर चांगला दाबून पिळून घ्यायचा, म्हणजे यामध्ये पाणी राहत नाही. तर आता सगळा किस मी दाबून पिळून घेतलाय, एकदम मस्त असा सुटसुटीत झालेला आहे. इथे मी आता 1 वाटी वरईचं पीठ घेतलंय. तर यासाठी वरई मी मिक्सरमध्ये घालून अगदी बारीक दळून घेतली. दळून घेतल्यानंतर त्याला चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे बारीक पीठ मिळतं. तर सुरुवातीला या किसामध्ये मी 4 टेबलस्पून वरईचं पीठ घातलंय. गरज पडली तर आपण नंतर घालूया. 3 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घातलाय. 3 ते 4 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या होत्या आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायची आहे, चवीनुसार मीठ. आणि आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. तर कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असाल तरच घाला. हे सगळं आता हाताने मिक्स करून घेऊया. तर मिक्स करताना चांगलं दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे हे पीठ व्यवस्थित या किसासोबत एकत्र होतं. इथे मी आता दही घेतलंय, तर आपल्याला फक्त 1.5 चमचाच दही घालायचंय. दही घातल्याने चव तर छान येतेच आणि या मिश्रणाला थोडासा ओलसरपणा पण येतो, कारण आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. दही घालून आता सगळं छान दाबून दाबून मिक्स करायचं. तर आणखी 1 टेबलस्पून यामध्ये पीठ घालूया. 3 बटाट्यासाठी मी 5 टेबलस्पून वरईच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हे पीठ कदाचित कमी जास्त लागू शकतो, तर अंदाज घेऊन घाला. आणि आता लगेच याची थालीपीठं बनवायची आहेत. तर गॅसवर मी तवा ठेवलाय, यावर तेल घालूया आणि ते सगळीकडे पसरून घ्यायचं.
तर मी आज छोटी छोटी थालीपीठं बनवणार आहे. तर एक गोळा घेऊन तो तव्यावर ठेवायचा आणि अशा पद्धतीने थापून घ्यायचं. पहिलं thalipeeth मी थापून घेतलंय, कडेने त्याला गोल आकार देऊन घ्यायचा. तर गॅस मी अजून चालू केलेला नाही. अशाच पद्धतीने आता तिन्ही thalipeeth मी इथे थापून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आणि हे आता भाजून घ्यायचेत. थोडेसे वरून कोरडे झाले की नंतर तेल लावायचंय. तर तुम्ही तेल, तूप काहीही वापरू शकता. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. आणि आता पलटून घेऊया. तर एकदम मस्त भाजल्या गेली आहेत, खूप सुरेख रंग आलाय. दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घ्यायचेत. तर उलटसुलट करून मी चांगलं याला भाजून घेतलंय. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित भाजल्या गेली आहेत. दिसायलाच एकदम भारी दिसतायत, खायला पण खूप मस्त लागतात. तर छान असा याला रंग आलाय, खूप खरपूस दिसतायत. काढल्यानंतर ही थालीपीठं स्टँडवर ठेवायची, म्हणजे मग नरम पडत नाहीत आणि खायला पण मस्त कुरकुरीत लागतात. आता तुम्हाला छोटी थालीपीठं बनवायची नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने एक मोठं सुद्धा लावून घेऊ शकता. फक्त मोठं लावलं तर त्याला मग मध्ये छिद्र करायचं, म्हणजे मग कच्चं राहत नाही, आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातं. आणि मध्ये मी थोडंसं तेल घातलंय. तर आता पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण छान चमच्याने दाबून दाबून भाजून घ्यायचं. तर इथे आपलं दुसरं thalipeeth सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित भाजल्या गेलंय. तर अशी गरमागरम थालीपीठं एकदा अवश्य खाऊन बघा. यासोबत चटणी करायला वेळ नसेल तर नुसत्या दह्यासोबत खाता येतात. दह्यामध्ये मीठ, तिखट घालायचं, थोडीशी चवीपुरती साखर घालायची आणि छान याला फेटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने थालीपीठं केल्यानंतर कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.